राम राम मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर मित्रांनो, आपण आज आंध्रातल्या किंवा तमिळनाडूमधल्या कोणत्याही मंदिराच्या समोर उभे नाही, तर आपण उभे आहोत अमेरिकेमध्ये. तुम्हाला विश्वास पटणार नाही, माझ्या मागचा हा जो पोर्शन आपण बघताय तो पोर्शन आहे मिनियासोटा हिंदू टेम्पलचा. तर आपले लोक अटकेपार झेंडा त्यांनी लावला आणि नुसता झेंडाच लावला नाही, तर आपले देवही या मंदिरामध्ये घेऊन आलेले आहेत. ज्यावेळी मी भारतातून प्रथम या धर्तीवरती पाय ठेवले त्यावेळी गणपतीचा एक छोटी छोटीशी मूर्ती मी इथे येताना घेऊन आलो आणि मला वाटत होतं की आपल्या गणरायाचं दर्शन या भूमीवरती कधी होईल की नाही, की पुन्हा भारतामध्ये गेल्यानंतरच आपल्या गणरायाचं किंवा आपल्या देवांचं दर्शन वेगवेगळ्या मी घेऊ शकेल. परंतु ज्यावेळी मी या मातृभूमीवरती पाय ठेवले आणि पहिल्या किंवा दुसऱ्याच दिवशी माझ्या मित्रांनी मला हे टेम्पल दाखवलं, त्यावेळी मला असा भास झाला की जग किती जवळ आलेलं आहे. तर तुम्ही हे सुंदर असं हिंदू टेम्पल जे अमेरिकेमधलं सगळ्यात मोठं टेम्पल आहे आणि हे टेम्पल आहे मिनियासोटा या मिनियापोलिस या शहरामध्ये, ज्याचं राज्य आहे मिनियासोटा. तर हे भव्य आणि दिव्य टेम्पल आपल्या हिंदू लोकांनी वेगवेगळ्या राज्यातली लोकांनी एकत्र येऊन हे टेम्पल बनवलेलं आहे. या मंदिराचा विस्तीर्ण असा परिसर तुम्ही बघू शकत असाल. तर ही विस्तीर्ण जागा आपल्या लोकांनी, भारतीय लोकांनी इथं येऊन विकत घेतलेली आहे आणि त्यानुसार हे टेम्पल डोनेशन मधून आपल्या लोकांनी उभा केलेला आहे. हे टेम्पलच फक्त उभा नाही, आपण आत गेल्यानंतर टेम्पलचा काही परिसरही इथं बघणार आहोत. तर आपले भारतीय पुजारी पण जे आहेत तर ते पुजारी पण भारतामधून विजा करून इथं आणलेले आहेत आणि अमेरिकेच्या वेगवेगळ्या भागामध्ये अशी वेगवेगळी टेम्पल आहेत. या शहरामध्येही आपल्याला अशी दहा ते पंधरा वेगवेगळ्या प्रकारची टेम्पल्स जी आहेत ती तुम्हाला इथं बघायला मिळ मिळतील आणि अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे सण उत्सव. उद्या आषाढी एकादशी येत आहे, तर आषाढी एकादशीनुसार वेगवेगळे विठ्ठलाचे प्रोग्राम या मंदिरामध्ये आयोजित केलेले आहेत. जसं आपण वारीचा अनुभव पंढरपूरमध्ये जाऊन घेतो तर तशाच प्रकारचा कार्यक्रम इथंही होतो. इथे मोठ्या प्रमाणात गणपती, गोकाळ गोपाळकाला, तर असे वेगवेगळे उत्सव इथं केले जातात. आता पावसाच्या मस्त अशा सरी आपल्या अंगावरती येत आहेत आणि आपण पुन्हा एकदा आत जाऊन या मंदिराचं दर्शन घेणार आहोत. या साईडला तुम्ही बघू शकत असाल की हा मस्त असा रथ, या रथातून वेगवेगळ्या देवाच्या मूर्ती किंवा पालखी सोहळा जो आहे आपला गावाकडे होणारा, तर तशा प्रकारचा सोहळा आणि तो उत्सव इथं साजरा केलेला जातो. तर इथं सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि उन्हाळ्यामध्ये असा सुंदर असा पाऊस पडत असतो. तर माझ्या माझ्या मागं तुम्ही सुंदर सुंदर असा ग्रीन असं हे बघू शकत असाल. मित्रांनो, माझ्या मागं तुम्ही जे बघताय हे या हिंदू टेम्पलचं मुख्य प्रवेशद्वार आहे. तर या प्रवेशद्वारातून लोकांना एंट्री केली जाते आतमध्ये आणि हा प्रवेशद्वार आहे. हा जो पूर्ण पॅसेज आहे हा मंदिराचा परिसर आहे आणि समोरच तुम्ही बघू शकत असाल की काही कार पार्किंगची व्यवस्थाही या मंदिरामध्ये केलेली आहे. पलीकडच्या बाजूला जे छोटंसं मंदिर दिसतंय असंच एक सेपरेट असं मंदिर, तर हे मंदिर आहे जगन्नाथाचं मंदिर. आणि कालच भारतामध्ये आपण जगन्नाथाची जगन्नाथ रथयात्रा केली, तर अशाच प्रकारची रथयात्रा इथंही या मंदिरामध्ये झालेली आहे. तर आपले भारतीय भाविक जे आहेत ते रोज या मंदिरामध्ये, जसं आपण भारतामध्ये वेगवेगळ्या प्रकारे मंदिरामध्ये जातो, तर तशाच प्रकारचं भक्ती भाव असं असलेलं वातावरण आणि मोस्ट ऑफ आता सध्या या परिसरामध्ये आंध्रा किंवा तमिळनाडूचे आपले जे बांधव आहेत तर ते जास्त प्रमाणात असल्यामुळं तिकडचं जे काही साऊथचं कल्चर आहे तर तशा प्रकारचं कल्चर मंदिराच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे भारतातील सगळे देव एका छत्राखाली आणायचं काम आपल्या भारतीय लोकांनी केलेलं आहे. म्हणजे इथं खरं आपल्याला विविधतेमध्ये जी एकता आहे ती बघायला मिळते. वेगवेगळे गणपतीचं मंदिर असेल, जगन्नाथाचं मंदिर असेल, मग शनीचं मंदिर असेल, गण त्यानंतर लक्ष्मीचं मंदिर असेल, रामकृष्ण लक्ष्मण यांची मंदिरं असतील, तर अशा वेगवेगळ्या स्टेटमधली वेगवेगळी अशी ही जी मंदिरं आहेत ती इथं आपल्या लोकांनी केलेली आहे.
या मंदिरामध्ये तुम्ही एंट्री केल्यानंतर काचेचे डिस्प्ले बॉक्स असे आहेत आणि मंदिराचं सध्या चाललेलं काम, मंदिरामध्ये येणाऱ्या वेगवेगळ्या गोष्टी म्हणजे वेगवेगळे प्रोग्राम याची माहिती या डिस्प्ले बॉक्सवरती स्क्रीनवरती दिलेली आहे. या मंदिरामध्ये समोर बघू शकताय की ही जी आहे ही टॉयलेटची व्यवस्था जेंट्स आणि लेडीज यांच्यासाठी सेपरेटली केलेली आहे. त्याचप्रमाणे पाणी पिण्याची सोय आहे. या मंदिराला अत्याधुनिक असा टच देण्याचा प्रयत्नही केलेला आहे, जेणेकरून हे मंदिर अमेरिकेमधलं आहे असं भासतंय. तुम्ही हा ही खूप सुंदर जागा आहे जी मला खूप आवडली. इथं प्रचंड स्नो असल्यामुळं इथं लोक किंवा पाऊस असल्यामुळं जॅकेट वापरतात किंवा चपला घेऊन येतात, तर त्यांच्या चप्पल काढण्यासाठी इतकं मोठं स्टँड हे इथं केलेलं आहे.
पलीकडे प्रसाद घ्यायची पण सोय आहे.
ही समोर दिसते ती आहे दक्षिणापेटी आणि ही जी आहे ती मंदिराची रचना आहे. तर या मंदिरामध्ये वेगवेगळी अशी छोटी छोटी एकोणीस मंदिरं, ज्यांना छोटी म्हणता येणार नाही. व्हिडिओच्या पुढच्या भागामध्ये आपण काही मंदिराचा भाग दाखवत आहोत, परंतु आत व्हिडिओ शूटिंग करण्यासाठी मनाई असल्यामुळं आपण काही भागच दाखवत आहोत. तर या पायऱ्या आहेत दोन्ही साईडला, तिथून तुम्ही चढून वरती जाऊ शकता. तिथं आल्यानंतर या अशा मूर्ती आहेत. ही हनुमानाची मूर्ती आहे. ही कदाचित मला असं वाटतं की सोन्याचा मुलामा दिला आहे की सोन्याची आहे हे नक्की मला कळालेलं नाही, परंतु अतिशय सुंदर अशा दक्षिणेमध्ये असणाऱ्या ह्या ज्या मूर्ती आहेत तर ह्या मूर्ती आहेत आणि या मूर्तीवरती हे जे पुढं जे मोर किंवा इतर पक्षी ठेवलेले आहेत तर याच्यावरती रथामध्ये हे बसवून त्याच्यावरती देवाच्या मूर्ती बसवल्या जातात. त्याचप्रमाणे हे एक रामायणामधलं दृश्य आहे, सुंदर असं दृश्य इथं रेखाटलेलं आहे. जे प्रोग्राम इथं पार पडतात त्याची माहिती या याच्यात दिलेली आहे. ही आहे दक्षिणापेटी आणि हा मधला भाग आहे. आता आपण मंदिरामध्ये एंट्री केलेली आहे. अतिशय सुसज्ज, शांत, क्लीन असं हे मंदिर आहे. तर हे दिसतंय तुम्हाला डिस्प्लेमध्ये गणपतीचं मंदिर. तर ह्या गणपतीच्या मंदिरानंतर हे दिसतंय हे पार्वतीचं मंदिर. तर अशी ही सुंदर अशी मंदिरं दाक्ष दाक्षिणात्य संस्कृतीचा इथं तुम्हाला हे वाटतो. त्याचप्रमाणे जैन मंदिर. तर अशी वेगवेगळी वेगवेगळ्या समुदायाची मंदिरं एकाच छताखाली इथं आणण्याचा प्रयत्न आपल्या भारतीय लोकांनी केलेला आहे. आणि वेगवेगळे सण जसे आपण भारतामध्ये साजरे करतो तर तसेच सण आज आषाढी एकादशी आहे आणि एकादशीची साठी विठ्ठलाचा जो काही सोहळा आहे तो इथं आयोजित केलेला आहे. कृष्ण जन्माष्टमीचा सोहळा मी मागच्या वर्षी आपल्याला इथं दाखवला होता. तर अगदी सागर सं संगीत हा सोहळा इथं पार पाडला जातो. यासाठी वृंदावनवरून किंवा तिरुपतीवरून किंवा बेंगलोरवरून पुजाऱ्यांची व्यवस्था या मंदिर कमिटीनं इथं केलेली आहे. मंदिर कमिटी म्हणजे कोण, तर आमच्यासारखेच भारतीय लोक या याच्यामध्ये अशा प्रकारच्या याच्यामध्ये आपल्या कामाव्यतिरिक्त वेळ काढून सहभागी होतात आणि अशा प्रकारचे मोठे कार्यक्रम इथं आयोजित करत केले जातात. त्यावेळी चार ते पाच हजार भारतीय लोक या कार्यक्रमासाठी उपस्थित असतात. तर हे जगन्नाथपुरीचा जो रथ होता तर ती रथयात्रा आता पार पडली आणि तो रथ आपण इथं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्या मुलांच्यावर चांगले संस्कार व्हावेत त्यासाठी मुलांच्यासाठी छोटी छोटी अशी शिबिरंही इथं घेतली जातात. तर पिक्चरच्या माध्यमातून आपण ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तर हे आहेत मंदिराचे पुजारी आणि चालू प्रोग्राम यांची काही क्षणचित्र. तर ज्यावेळी मंदिरामध्ये असे मोठे प्रोग्राम चालतात तर त्यावेळी असे लोक स्वतःहून अन्नपदार्थ डोनेट करतात आणि ते इथं वाटले जातात प्रसाद म्हणून. तर हे आहे मंदिराची पूजेचे काही क्षणचित्र. त्याचप्रमाणे अशा प्रकारची छोटी ही सुसज्ज अशी मंदिरं मंदिराच्या आत बाजूला आपल्याला दिसतात. अमेरिकेमध्ये आपल्या लोकांनी जपलेला भक्तिभाव तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि तुम्हा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप अशा शुभेच्छा.